सांगतो किंवा डॉक्टर मॅटसन नावाचा एक सायंटिस्ट आहे, त्याचा एक रिसर्च पेपर पब्लिश झाला, meal frequency and timing in health and disease. म्हणजे किती वेळा खायचं आणि कधी खायचं याचा आरोग्यावर काय परिणाम होतो. त्या रिसर्च पेपरमध्ये मॅटसन असं म्हणतो की जगामध्ये सध्या प्रचलित असलेलं 3 वेळा जेवणे आणि एकदा नाश्ता करणे हे उत्क्रांतीच्या दृष्टीने पाहायला गेलं तर अनैसर्गिक आहे असं डॉक्टर मॅटसन म्हणतो. म्हणजे डॉक्टर मॅटसन तेच सांगतोय, जिचकर तेच सांगत होते, मी तेच सांगतोय, आयुर्वेद तेच सांगतोय, संत तेच सांगतायत, तीनदा जेवतो तो रोगी. मग आपल्याला कधी समजणार आणि आपण ते कधी करणार हा खरा प्रश्न आहे. कळलेली गोष्ट वळणार कधी हा खरा इथला मोठा प्रश्न आहे. पण याला काही सायंटिफिक एव्हिडन्स आहे का? तुम्ही जर माझं नाव टाकलं डॉक्टर दीक्षित रिसर्च पेपर्स, तुम्हाला रिसर्च पेपर्स मिळतील. त्यातला एक रिसर्च पेपर असा होता की आम्ही 6 महिने लोकांना फॉलो केलं, ज्या लोकांनी डाएट प्लॅन केला, 6 महिन्यामध्ये 6.8 किलो वजन कमी झालं सरासरी. रेंज 3 किलो ते 32 किलो. पुण्याच्याच एक बाई आहे, त्यांचं 32 किलो कमी झालं वजन. लक्षात घ्या, ज्या व्यक्तीचं वजन 20 किलो कमी होतं, 25 किलो कमी होतं, त्याचं आयुष्य बदलून जातं. म्हणून हे लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स म्हणतो यासाठी म्हणतोय. ज्याचा diabetes च्या गोळ्या बंद होतात त्याच्यासाठी लाईफ बदललं आहे हे लक्षात ठेवा. गरज फक्त प्रामाणिकपणे करण्याची आहे. आणि हा एकमेव डाएट प्लॅन असा आहे की ज्याच्यामध्ये तुमचं पोट आधी जातं, गालफडं कधीही बसत नाही. तुम्ही जिमिंग फिमिंग केलं, खूप प्रोटीन खाल्ले तर काय होतं, पहिल्यांदा गालफडं बसतं. लोक विचारायला सुरुवात करतात, घरी काही प्रॉब्लेम? या डाएट प्लॅनमध्ये कोणी असं विचारणार नाही कधी. आधी तुमचं पोट जाईल. किती जाईल? 6 महिन्यामध्ये 3.5 सेंटीमीटर सरासरी पोट गेलं लोकांचं. रेंज किती? 1 सेंटीमीटर ते 10 सेंटीमीटर, म्हणजे 4-4 इंच पोट कमी झालं. दुसरा एक पेपर पब्लिश झाला की diabetes प्रिव्हेन्शन कसं होतं. एक आयुर्वेदिक डॉक्टर माझ्याकडे आल्या, त्यांचं उपाशीपोटी इन्शुलिन 24.4 होतं. त्यांनी डाएट प्लॅन वर्षभर केला, एक वर्षाने त्यांचं इन्शुलिन 5.4 झालं, फास्टिंग इन्शुलिन, आणि वजन 6 किलो कमी झालं, बोनस. याचा व्यवहारामध्ये अर्थ काय लक्षात घ्या की जे काम करायला त्यांच्या शरीराला 24 युनिट इन्शुलिन लागत होतं उपाशीपोटी, ते काम आता 5 युनिटमध्ये व्हायला लागलेलं आहे. म्हणजे शरीर इन्शुलिनला सेन्सिटिव्ह झालेलं आहे, म्हणजेच इन्शुलिन रेझिस्टन्स कमी झाला आहे, म्हणजेच diabetes होणार असेल तर तो लांब गेला आहे. नंतर एक पेपर आम्ही पब्लिश केला, मी आणि डॉक्टर संजीव इंदूरकर म्हणून आमच्या औरंगाबादचे मधुमेह तज्ज्ञ आहेत. प्री diabetes रिव्हर्सलचा पेपर आम्ही केला. आता मी तुम्हाला सांगतो की HbA1c आणि फास्टिंग इन्शुलिन 2 तपासण्या करायला आम्ही सांगतो. कारण काय होतं की तुम्हाला आम्ही जेव्हा Blood Sugar करायला सांगतो तेव्हा तुम्ही आदल्या दिवशी जरा कमीच खाऊन जाता आणि गोड तर खातच नाही, कारण आपण डायग्नोज व्हायला घाबरतो. पण HbA1c केलं तर 3 महिन्याचं ॲव्हरेज कळतं. म्हणजे आज जर तुम्ही काही नाही खाल्लं तरी मेमध्ये खाल्लेले हापूस आंबे त्यात दिसतात.
मग HbA1c काय, 5.6पर्यंत नॉर्मल आहे. 5.7च्या पुढे गेलं 6.4पर्यंत त्याला म्हणायचं प्री diabetes, आणि 6.5च्या पुढे गेलं त्याला म्हणायचं diabetes. फास्टिंग इन्शुलिन निरोगी माणसं तर 10च्या खाली असायला पाहिजे, 0च्या जवळ पाहिजे खरं तर, पण 10च्या खाली पाहिजे. 10च्या वर गेलं त्याला प्री diabetes आम्ही म्हणतो. अशा प्रकारे अनेक पेपर पब्लिश झाले. मग माझ्या असं लक्षात आलं की diabetes च्या पेशंटचं नेमकं काय चाललं आहे. आता ज्या लोकांनी diabetes च्या लोकांनी हातवर केले त्यातल्या कोणालाही प्रश्न विचारला, आम्ही असा अभ्यास केला. diabetes च्या लोकांना आम्ही त्यांची प्रगती विचारली, 1000 पेशंटचा अभ्यास केला. काय प्रगती आहे? डायग्नोज झालो तेव्हा फक्त मेटफॉर्मिन चालू होतं, 2 वर्षांनी गोळ्यांचे डोस वाढले, 4 वर्षांनी ग्लिमिपिराइड ॲड केलं, 8 वर्षांनी पायोग्लिटाझोन ॲड केलं, 12 वर्षांनी इन्शुलिन चालू केलं, 15 वर्षांनी किडनी डॅमेज, 18 वर्षांनी डोळे गेले. हीच प्रगती आहे ना सगळ्यांची. असं कोणी आहे का जो म्हणतो माझ्या 4 गोळ्या चालू होत्या आता 2 गोळ्या चालू आहेत? असं कोणीच नाही आहे. मग इतके बुद्धिमान डॉक्टर आपल्याला ट्रीटमेंट देत आहेत, मग असं का घडतं diabetes मध्ये? याचं कारण असं आहे की आग सोमेश्वरी आणि बंब रामेश्वरी ही जी परिस्थिती आहे की diabetes हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, जीवनशैलीमुळे झालेला आजार आहे. याचं उत्तर कुठे मिळणार आहे? जीवनशैली बदलातच मिळणार आहे, गोळ्या औषधामध्ये मिळणार नाही. आणि आमचं डायरेक्शन सगळं गोळ्या औषधांकडे आहे, त्यामुळे ही भयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे. जोपर्यंत तुम्ही लाईफस्टाईल मॉडिफाय करत नाही, आणि हे जागतिक संशोधनामध्ये सिद्ध झालेलं आहे की diabetes प्रिव्हेन्शनमध्ये गोळ्यांपेक्षा लाईफस्टाईल मॉडिफिकेशन हे जास्त इफेक्टिव्ह आहे. त्यामुळे या अभियानाचं आमचं ध्येय काय आहे? तुम्हाला जर diabetes झाला आणि तुम्ही डायबेटॉलॉजिस्टकडे गेलात, त्यांनी तुम्हाला काय सांगावं की गोळ्या औषधांचं नंतर बघू, आधी 2 वेळा जेवा आणि 4.5 किलोमीटर चाला. 3 महिन्यात तुमच्यावर जर चांगला परिणाम नाही दिसला तर मग गोळ्या द्यायचा का आपण विचार करू, असं कोणी सांगायला पाहिजे? डायबेटॉलॉजी सांगायला पाहिजे. असं आमचं ध्येय आहे. आणि हा देश आपला आणि हे विश्व हे या दोन्ही आजारापासून मुक्त व्हावं असं आमचं ध्येय आहे. तुमच्याकडनं माझी अपेक्षा काय आहे? माझ्यावर विश्वास ठेवू नका. मी जे सांगितलं ते जर तुम्हाला शास्त्र आहे असं वाटलं, जे तुमच्या तर्काला पटलं, तर उद्यापासून हा प्रयोग सुरू करा. लक्षात घ्या, कुठल्याही डाएट प्लॅनचा इफेक्ट यायला 3 महिने लागतात. मध्ये अर्ध्यात सोडू नका, कारण 8-10 दिवसात काही होणार नाही आहे. 3 महिने प्रयोग करा. 3 महिन्यांनी तुम्हाला कोणी काही कन्व्हिन्स करायची आवश्यकता नाही, तुम्हीच लोकांना सांगायला लागाल. तुमच्या आयुष्यातले फक्त 3 महिने मागतोय. 3 महिने तुम्ही इतके अनेक प्रयोग केले असतील वर्षानुवर्ष, 3च महिने फक्त प्रयोग करा. 3 महिन्यांनी तुम्हाला फायदा झाला की या अभियानामध्ये आमच्याबरोबर सामील व्हा असं.